नमस्कार, Marathi Mulgi Deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्री उत्सवाचे औचित्य साधून देवींची साडेतीन शक्तिपीठ कोणते आहेत आणि त्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. भारतातील हिंदू संस्कृतीमध्ये धार्मिक स्थळांना खूप महत्त्व असते. प्रत्येक धार्मिक स्थळाचे एक वेगळे वैशिष्ट्य आणि इतिहास असतो. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये या धार्मिक स्थळांचे एक स्थान निर्माण झालेले आहे. लोक मोठ्या आशेने आणि श्रद्धेने धार्मिक स्थळांना जाऊन नतमस्तक होतात. याच धार्मिक स्थळांपैकी आहे आपल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध साडेतीन शक्तिपीठे. या शक्तिपीठाचे महत्त्व देखील खूप मोठे आहे. या तीर्थक्षेत्रावर दरवर्षी लाखोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून येत असतात. भारतातील देवीची अनेक जी मंदिरे आहेत त्याला शक्तिपीठे म्हणून ओळखले जातात. आता आपण शक्तिपीठ कसे निर्माण झाले त्याबद्दल एक आख्यायिका आहे ती जाणून घेणार आहोत. या आख्यायिकानुसार आपण जे ऐकलेले आहे की माता पार्वतीच्या वडिलांनी एक यज्ञ केला होता आणि तेथे भगवान शिवशंकरांचा अपमान करण्यात आलेला होता, त्याचबद्दल ही आख्यायिका आहे. तर या आख्यायिकानुसार प्रजापती दक्ष याने आयोजित केलेल्या यज्ञामध्ये दक्षाने सतीच्या पती असलेल्या शिवशंकरांचा अपमान केल्याने शिवपत्नी सतीने यज्ञात उडी मारून आत्मदहन केले. हे समजल्यावर रागवलेल्या शिवाने वीरभद्रास आज्ञा करून यज्ञाचा विध्वंस केला. शोकाकुल अवस्थेत पत्नी सतीचे प्रेत घेऊन शिव सैरावैरा फिरू लागले. या भ्रमितात सतीच्या शरीराचे विविध अवयव ज्या ज्या ठिकाणी पडले त्या त्या ठिकाणी शक्तिपीठ निर्माण झाले. असे सांगितले जाते की भगवान शिवजींनी पार्वती मातेला यज्ञातून काढले आणि हातावरती घेतले आणि ते त्यांना जिवंत करण्यासाठी आणि त्या व्यवस्थित व्हाव्या यासाठी इकडे तिकडे फिरत होते. त्यावेळेला ज्या ज्या ठिकाणी त्यांचे अवयव किंवा दागिने पडलेले आहेत त्या त्या ठिकाणी शक्तिपीठ निर्माण झाले. या पौराणिक कथेतून भारतातील देवीचे विविध मंदिरे एकाच आदिशक्तीचे मानले गेलेले आहेत. तसे तर देवी भागवतमध्ये 108 पीठांचा उल्लेख आलेला आहे. त्यापैकी साडेतीन शक्तिपीठे कोणती ते आता आपण जाणून घेणार आहोत. तर त्यापैकी महाराष्ट्रातील कोल्हापूरची महालक्ष्मी माता, त्यानंतर तुळजापूरची भवानी माता आणि माहूरची रेणुका माता हे तीन पूर्ण पीठे आहेत आणि वणीची सप्तशृंगी माता हे अर्धे पीठ म्हणून ओळखले जाते. अशा प्रकारे हे साडेतीन शक्तिपीठे आहेत. सर्वप्रथम आपण महालक्ष्मी मातेचे मंदिर कोल्हापूर येथील थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. कोल्हापूरचे श्री महालक्ष्मी देवीचे मंदिर हे पूर्ण शक्तिपीठ एक आहे. या मंदिराचे बांधकाम कोणी केले याचा निष्कर्ष अजूनही काढता आलेला नाहीये. कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेचे मंदिराची जी रचना आहे या मंदिराची मुख्य रचना 2 मजली आहे. हे मंदिर कोल्हापूरच्या परिसरात आढळणाऱ्या काळ्या दगडांपासून बनवण्यात आलेले आहे.
आता आपण महालक्ष्मी मातेच्या मूर्तीबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. महालक्ष्मी मातेची जी मूर्ती आहे ती साधारण 1.22 मीटर उंचीची असेल असे सांगितले जाते. त्यात 99 मीटर उंच काळ्या दगडात ठेवण्यावर आलेले आहे. या मंदिरामध्ये घाती दरवाजा, गरुड मंडप इत्यादी कोरीव केलेल्या रचना पण आहेत. या मंदिरातील गरुड मंडप आणि सभा मंडप हे 1844 ते 1876च्या दरम्यान बनवले गेले असावे असे सांगितले जाते. हे होते कोल्हापूरच्या महालक्ष्मी मातेच्या मंदिराचे पूर्ण एक शक्तिपीठ. त्यानंतर आता आपण श्री क्षेत्र तुळजापूर तुळजाभवानी मातेच्या मंदिराबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. भारतातील शक्ती देवतांच्या पीठांपैकी साडेतीन पीठ महाराष्ट्रात आहेत. त्यातील श्री क्षेत्र तुळजापूर हे पूर्ण व आद्यपीठ मानले जाते. महाराष्ट्रातील उस्मानाबाद जिल्ह्यात वसलेले तुळजापूर हे महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असून या ठिकाणी तुळजाभवानी देवीचे प्राचीन मंदिर आहे. तुळजापूरच्या भवानी मातेच्या मंदिराबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते. असे सांगितले जाते की ऋषी कर्दमाची पत्नी अनुभूती ही ध्यान करत होती, तेव्हा कुकुर राक्षसाने तिला मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तिला स्वतःला त्या राक्षसापासून वाचवण्यासाठी तिने भगवती देवीचा धावा केला. त्यावेळी देवी भगवती माता प्रगटली आणि त्याच्याशी लढाई करून त्या राक्षसाला ठार मारले. त्यानंतर अनुभूतीच्या विनंतीमुळे देवी डोंगरावर राहण्यास तयार झाली. या देवीला तुळजा म्हणजेच तुळजा भवानी म्हणून ओळखले जाते. या देवीचे जे भक्त तिचा धावा करतात त्यांची इच्छा देवी पूर्ण करते. तर या कथेनुसार ऋषी कर्दमाची पत्नी अनुभूती येणे देवी मातेला विनंती केल्यामुळे देवी डोंगरावर राहण्यास तयार झाली. तुळजाभवानी माता नवसाला पावते, भाविकांची इच्छा पूर्ण करते. यावरून असेही सांगितले जाते की छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा तुळजाभवानी मातेच्या आशीर्वादानेच मिळाली होती. तर तुळजाभवानी मातेचे जे मंदिर आहे ते साडेतीन शक्तिपीठातील एक मानले जाते. याला आद्यपीठ पण मानले जाते. यानंतर आता आपण माहूरचे रेणुका मातेच्या मंदिराबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. यानंतर आता आपण साडेतीन शक्तिपीठापैकी माहूर येथील रेणुका मातेच्या मंदिराबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. देवीच्या पूर्वजगत शक्तिपीठांपैकी माहूरची देवी रेणुका माता ही एक आहे. तिला परशुरामाची आई म्हणून ओळखले जाते. ती महाराष्ट्रातील अनेक कुटुंबाची संरक्षक देवी आहे. असे म्हणतात की हे मंदिर 13व्या शतकात देवगिरीच्या यादव राजाने बांधले होते. माहूर येथे किल्ल्यात देवीच्या मंदिरासह इतर देवाचे देखील मंदिरे आहेत, जसे परशुराम मंदिर असेल, दत्तात्रय मंदिर असेल, अनुसया मंदिर असेल, कालिका माता मंदिर. येथे भक्त हे मानतात की भगवान दत्तात्रय येथे जन्मले होते.
रेणुका मातेचे हे मंदिर नांदेड जिल्ह्यातील माहूर तालुक्यामध्ये आहे आणि येथे नवरात्रीच्या वेळेला मोठी यात्रा असते आणि इथे भाविकांची अलोट गर्दी आपल्याला पाहायला मिळते. तर आतापर्यंत आपण साडेतीन शक्तिपीठांपैकी तीन शक्तिपीठे कोणती होती आणि त्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. यानंतर आता आपण अर्धेपीठ म्हणून ओळखले जाणारे सप्तशृंगी देवी माता वणीचे मंदिर याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. या सप्तशृंगीला या साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध्या शक्तिपीठाचा मान मिळालेला आहे. येथे महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिघींचेही एकच रूप आहे असे मानले जाते. या पृथ्वीवरती जगदंबेची वेगवेगळी रूपे आहेत, त्यापैकी सप्तशृंगी देवीचे रूप या तीन देवींचे एक रूप आहे म्हणून म्हटले जाते. असेही म्हणले जाते की शुंभ निशुंभ आणि महिषासूर राक्षसाचा नाश केल्यानंतर देवी येथे तप आणि साधना करायला राहिली होती. या उंच सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये येथे 7 उंच शिखरे आहेत, त्यावरूनच या ठिकाणांचे नाव सप्तशृंगी गड असे पडलेले आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक नवरात्री आणि चैत्र महिन्यामध्ये येथे एक एक सुंदर कार्यक्रम आयोजित केले जातात. सप्तशृंगी मातेच्या मंदिराबद्दल एक दंतकथाही सांगितली जाते. असे सांगितले जाते की एका धनगराला दिसलेल्या मधमाशाचे पोळे काढण्यासाठी त्याने त्यात एक काठी खुपसली, तेव्हा काठीला शेंदूर लागला आणि त्याने ते पोळे काढल्यानंतर तेथे त्याला देवीची मूर्ती सापडली. अशी दंतकथा सप्तशृंगी मातेच्या मंदिराबद्दल सांगितली जाते. आता आपण वणीची देवी सप्तशृंगी मातेच्या मूर्तीबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. डोंगराचे कपार फोडून तयार केलेल्या महिरपीत देवीची 8 फूट मूर्ती आहे. तिला 18 भुजा आहेत. मूर्ती शेंदूर अर्चित असून रक्तवर्ण आहे. डोळे टपोरे आहेत तसेच तेजस्वी आहेत. सर्व हात एकमेकांना लागून आहेत. सर्व देवींनी महिषासुराशी लढण्यासाठी देवीला शस्त्र दिलेले होते असे देखील येथे म्हटले जाते. असे ही महाराष्ट्रातील देवीची साडेतीन शक्तिपीठे खूप जागरूक देवस्थान मानले जातात. येथून जाऊन देवीची भक्त मोठ्या भक्तिभावाने देवीची सेवा करतात आणि आपल्या मनातील भावना देवीसमोर मांडतात. तर महाराष्ट्रातील प्रसिद्ध साडेतीन शक्तिपीठे कोणते आणि त्याचा इतिहास काय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेतलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आपणा सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.